नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आज रविवार आणि आम्ही आज प्लॅन केला थेऊरला जायचं. संडे असल्यामुळं थेऊरला आलो. थेऊरला आल्यावर पहिलं पार्किंगमध्ये गाडी लावली. 50 रुपये चार्जेस घेतात तिथे. पार्किंग असं कचाकच फुल भरलेलं होतं. जागा नव्हती लावायला, पण मिळाली जागा आणि मग गाडी लावली पार्किंगला. आणि मग आम्ही असं समोर आणि आम्ही असं समोरच लगेच निघालो मंदिराकडे. हे समोरच मंदिर आहे. पार्किंग फुल होतं, गाड्या वगैरे भरपूर. आज रविवार असल्यामुळं भरपूर गर्दी होती. मग आलो आम्ही मंदिराकडे. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. बाजूला आजूबाजूला भरपूर दुकानं होती, भाजीपालेवाले बसले होते, फळवाले होते, पेढेवाले होते, भरपूर होते, दुर्वा विकणारे होते. सगळेजण असे हट्ट करत होते, ओ घ्या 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 घ्या, दुर्वा घ्या, प्रसाद घ्या, भरपूर हे करत होते. आमची गँग सगळे निघाली पुढं. आणि इथं चिंतामणी वास्तू म्हणजे संग्रहालय आहे, खूप सुंदर असं आहे. सगळे मूर्त्या वगैरे असं गणेशाच्या आहेत तिथं. मग आम्ही असं पुढं सरळ आल्यानंतर मेन आपल्याला प्रवेशद्वार दिसतं, म्हणजे जिथं आपण मंदिरामध्ये आत जायचं आहे ते प्रवेशद्वार दिसतं. मग आम्ही आपलं GanpatiBappaMorya म्हणलं आणि मग चिंतामणी मंदिर थेऊर इथून आपण दरवाजातून आतमध्ये गेलो. इथं पूर्ण चेकिंग होतं तुमचं मंदिरातून आत जाता वेळेस. फार प्राचीन मंदिर आहे आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. आत गेल्यानंतर इथं आपली पादत्राणे वगैरे इथं पिशव्या वगैरे ठेवलेल्या असतात, मग त्या पिशव्यामध्ये ठेवायचे आणि मग आपण पुढं निघून मंदिरात आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर आतलं दृश्य बघितल्यानंतर एकदम मन असं हे झालं, म्हणजे काय तुम्हाला सांगायचं, एवढी प्रचंड गर्दी होती आतमध्ये मंदिरामध्ये, एवढी प्रचंड गर्दी होती, म्हणजे कमीत कमी 2 ते 2.5 तास लागले असते दर्शनाला. खूप गर्दी होती. आम्ही आत गेल्या गेल्या बघितल्यानंतर असं ठरवलं काय करायचं, म्हणजे आमचे दाजी वगैरे तर म्हणाले की काय आहे एवढी गर्दीमध्ये जायचं आता, बघा एवढी गर्दी, कमी 12 ते 13 लाईन होत्या, खूप गर्दी होती. मला मग आम्ही असं ठरवलं की चला बाबा ठीक आहे, आपण बाहेरूनच दर्शन घ्यायचं आता, नंतर एखाद्या दिवशी विगडेला आल्यानंतर आपण एक दिवस येऊया. हे मंदिराचा कळस वगैरे छान. मग आम्ही असंच दुर्वा वगैरे घेतल्या होत्या बाप्पासाठी सगळ्यांनी. मग आलो पुढं. आम्ही आल्यानंतर असं ठरवलं की चला बाबा आत्ता आपण फक्त कळसाचं दर्शन घ्यायचं आणि मुखदर्शन घेऊन निघून जायचं. आलो पुढं. पुढं आल्यानंतर आम्हाला स्क्रीनमध्येच आम्ही बाप्पाचं दर्शन घेतलं असं मस्तमध्ये. तुम्ही पण बाप्पाचं दर्शन घ्या. बघा स्क्रीनमध्ये असं एकदम छान असं दर्शन झालं आम्हाला बाप्पाचं. सगळ्यांनी आपलं GanpatiBappaMorya म्हणलं आणि स्क्रीनमध्येच बाप्पाचं दर्शन घेतलं.
आणि मग तिथून आम्ही सगळेजण आले, दाजी वगैरे मुलं होते, आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं. असं मन असं प्रसन्न झालं होतं. नंतर आम्ही असं ठरवलं, म्हणलं वेगळ्यामध्ये असं फक्त रविवार शनिवार रविवार सोडून आधीमध्ये कधीतरी जाऊया. तुम्ही जर जाणार असाल कधी तर फक्त रविवार सोडून जावा, शनिवार रविवार भयंकर गर्दी असते, दर्शन काय होत नाही आहे. 1.5 ते 2 तास कसेही लागले असते, त्यामुळं आम्ही तेवढा वेळ नव्हता आम्हाला. मग दर्शन घेऊन आम्ही आपलं मुखदर्शन घेतलं आणि बाहेर पडलो. बाहेर आल्यानंतर असं मंदिर एवढं भारी सजवलं होतं, खूपच सुंदर असं मंदिर आहे. कळसाचं रंगकाम, साईडचं जे बांधकाम आहे, लाकडीचे बांधकाम वगैरे, असं लाईट वगैरे, खूपच सुंदर असं मंदिर सजवलेलं होतं. गर्दी होती तिथं, ते पास पण होता चालू. आम्ही ठरवलं, पण पासवाले पण त्या गर्दीतच जात होते. मग इथं आम्ही आपलं नंदीचं दर्शन घेतलं, महादेवाचं दर्शन घेतलं. दर्शन घेतलं, ज्या दुर्वा घेतल्या होत्या, मग आता ह्या बाप्पाला कुठे घ्यायच्या, मग इथंच बाप्पाचं एक छोटीशी मूर्ती दिसली. मग तिथं सगळ्यांनी ह्या दुर्वा वाहिल्या बाप्पाला. ठीक आहे म्हणलं, आता देवाला म्हणलं मानून घे देवा, आम्ही परत पुढच्या वेळेस आल्यानंतर नक्की दर्शन घेऊ तुझं. पण शेवटीला देव हा एकच असतो.